नमस्कार मित्रांनो, तुमचा आमचा सर्वांचा मी ओमकार पुन्हा एकदा घेऊन आलो नवीन ब्लॉग. तर हा ब्लॉग आहे माझ्या गावातील गणपती दर्शन. तर माझं गाव आहे कुरूंदवाड आणि कुरुंदवाडमधील गणपती कुठं कुठं बसल्यात आणि तिथं डेकोरेशन कसं आहे हे पूर्ण या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. आणि कुरुंदवाडकर असाल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून दुसऱ्यांना समजेल आपल्या गावातील गणपती कसे आहेत आणि डेकोरेशन कसं असते. लय भारी व्हिडिओ होणार आहे, पूर्ण बघा. चला तर मित्रांनो, मी सर्वात पहिला चालू आहे गावातील संयुक्त माळबागचे गणपती दर्शन दाखवायला. तर ते बघा गणपती दर्शन कसे आहे. संयुक्त माळबागमध्ये मी पहिला गणपती दर्शन घ्यायला आलोय. हिंदवी कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ. तर गणपतीचं दर्शन बघा कसं आहे. तर आता आपण बघितला समर्थ कट्ट्याचा गणपती. आता पुढे जाणार आहे आपण झेंडा चौक. तर आता माझ्या मागं आहे ते झेंडा चौकचा गणपती. आता जाणार आहे मी पुढच्या मंडळाला. संयुक्त माळबाग मधलाच गणपती आहे, बघा तो कुठला आहे. मित्रांनो, हा मंडळ आहे शिकलगार वाड्याचा मंडळ, श्रीराम मंडळ. श्रीराम मंडळापाशी गेलतो, तर त्यांची आरती सुरू होती. आता पुढे जाणार आहे अखंड माळबाग मंडळमध्ये. बघा तिथले गणपती कसे आहेत. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर माळबागचा राजा बघितला आपण. आता माळबागचे सर्व गणपती झालेले आहेत. आता आपण जाणार आहे गावबागाकडे, गावबागाचे गणपती बघायला. बघा ते पण बघा, लय भारी गणपती. अखंड माळबागचे गणपती बघितलो, त्यानंतर इंद्रप्रस्थचा गणपती बघितलो. इंद्रप्रस्थमध्ये आरती सुरू होती, तिने प्रसाद दिल्यात मोदकचा. खाऊया कसा आहे, एक नंबर प्रसाद आहे. आता पुढचा मंडळ बघा कुठला आहे.
पुढचं मंडळ होतं सन्मित्र चौकातलं मंडळ. या मंडळाचं विशेष म्हणजे इथं मशीद आहे आणि मशिदीमध्ये गणपती बसतो. लोकमान्य मंडळानंतर होतं विठ्ठल तरुण मंडळ. नवरत्न मंडळाचं दर्शन घेतलं आणि आम्ही पुढे गेलो रत्नदीप मंडळकडे.
तर मित्रांनो, मी आता जो गणपती बघितला का नाही, त्याचा गणोबा हा चांदीचा होता, ते एक इथलं विशेष आहे. मित्रांनो, माझ्या मागं आहे ते ओंकार मंडळ, नगरपालिकेचे इथं एक मंडळ आहे, हे बाजारपेठेतलं मंडळ. आता पुढचं एक बाजारपेठेतलं मंडळ आहे, ते बघा कुठलं आहे. आता आपण बघितलेलं जे मंडळ होतं ना, त्याला बाजारपेठेचा राजा म्हणून पण ओळखतात. तर ब-, जाणार आहे आपण पुढच्या मंडळाला. तर मित्रांनो, मी जस्ट आता घरात आलोय. एका व्हिडिओत सगळे मंडळ कव्हर करणं काही शक्य नाही. आता आपण माळबागचं आणि बाजारपेठेतले काही मंडळ कव्हर केले, थोडे अजून राहिल्यात, ते आता पुढच्या पार्टमध्ये मी करणार आहे. तर ते नक्की बघा पुढचा पार्ट कसा आहे ते. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण पुढचा पार्ट पण येणार आहे, तो लई महत्त्वाचा आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.